विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल दिग्रस, आधुनिक तंत्रज्ञानासह दर्जेदार शिक्षण देणारी दिग्रस मधील एकमेव परिपूर्ण डिजिटल शाळा म्हणजे विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल Digras. नीट, जे डबल ई व पुढील स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने वर्ग पाचवी पासून शाळा अंतर्भूत शैक्षणिक वर्ग उपलब्ध. त्वरा करावा, आजच वर्ग एक ते दहा पर्यंत आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. संपर्क विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, बंगले आउट, दिग्रस.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. आज पाच वाजता दिग्रस शहरात सर्व पक्षीय तिरंगा रॅलीचे आयोजन. पहलगाम येथील यात्रेकरूवर हल्ला करून दहशतवाद्यांनी सोळा यात्रेकरूंचे प्राण घेतले. त्याचा बदला म्हणून भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानवर हल्ला करून अतिरेक्यांचे स्थळ उद्ध्वस्त करून अनेक दहशतवाद्यांना यमसदनी पाठविले. हे शूर कार्य करणाऱ्या सैनिकाचे मनोबल वाढवण्याकरिता व भारतीय लष्कराच्या आम्ही पाठीशी आहोत हे दाखवण्याकरिता, सैनिकी कारवाईचे समर्थन करण्याकरिता आज दिनांक वीस मे रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून सर्व पक्षीय तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी होण्याचे आवाहन माजी नगराध्यक्ष रवींद्र अरगडे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सुधीर देशमुख, सुभाषचंद्र अटल, दिग्रस शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अरबाज धारीवाला, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे भारत पाटील, शिवसेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दिग्रस शहर प्रमुख राहुल देशपांडे, पत्रकार अभय इंगळे तसेच शहराध्यक्ष भाजपा दिग्रस पत्रकार अफजल खान, अध्यक्ष मुस्लिम शिवजयंती उत्सव समिती रामदास पद्मावार, अरुण राठोड इत्यादींनी केले आहे.